आता बातमी येते उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील मुळज या गावातून. बातमी खूपच धक्कादायक आहे. होय, अंधश्रद्धेच्या पोटी आपल्या मुलीचा विवाह देवीसोबत लावण्याची योजना आखणाऱ्या कुटुंबाचा अखेर कमी वेळेत शोध घेऊन त्यांना समुपदेशन करून घडणाऱ्या अघोरी प्रथेला आळा घालण्यात उस्मानाबाद जिल्हा बालविवाह प्रतिबंध समितीला यश आलंय. पाहूयात याबाबतचं सविस्तर वृत्त.
ही घटना आहे उमरगा तालुक्यातील मुळज गावातील आर्थिक दुर्बल आणि अज्ञानी मातंग कुटुंबातील. बालविवाह प्रतिबंध समितीचे सदस्य सचिन बिद्री यांना गुप्त बातमीदारामार्फत भेटलेल्या माहितीनुसार मुळज या गावातील छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या जवळ असणाऱ्या झोपडपट्टी वस्तीमध्ये एका मुलीच्या कानातून रक्तस्राव होत होता. पण त्या मुलीच्या पालकांनी देवीला मागणी घातली की हा रक्तस्राव थांबला की मुलीचा विवाह देवीसोबतच करू, आणि झालं असं की हा रक्तस्राव थांबला. त्यामुळे हे सर्व कुटुंबीय दोन एप्रिल मंगळवारच्या पहाटेच्या मुहूर्तावर तालुक्यातील भगतवाडी देवीच्या ठिकाणी जाऊन त्या सोज्वळ मुलीचा अमानुषपणे अघोरी प्रथेच्या जाळ्यात लग्न संपन्न होणार ही माहिती एक एप्रिल सोमवारच्या सायंकाळी पाचच्या सुमारास उस्मानाबाद जिल्हा बालविवाह प्रतिबंध समितीचे सदस्य सचिन बिद्री यांना भेटताच त्यांनी समितीचे अध्यक्ष तथा अप्पर जिल्हाधिकारी पराग सोमण यांना याबाबत माहिती दिली आणि पराग सोमण तसेच महिला व बाल विकास अधिकारी अशोक सावंत आणि जिल्हा माहिती अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली लगेच तातडीची बैठक सायंकाळी उमरग्यात बोलावण्यात आली. या बैठकीमध्ये बालविवाह प्रतिबंध समितीचे सदस्य सचिन बिद्री, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य सरचिटणीस प्राध्यापक किरण सगर, ॲडव्होकेट हिराजी पांढरे, उमरगा पोलीस स्टेशनच्या समुपदेशक भाऊ भोसले, महिला सामाजिक कार्यकर्त्या मीनाक्षी दुबे, संजीव विभुते आदी उपस्थित होते. वेळ कमी असल्यानं रात्रीच त्या परिवाराचा शोध घेऊन त्यांना समुपदेशन करून या अघोरी प्रथेवर आळा घालण्याचं बैठकीत ठरलं. मग काय, सर्व गाड्या मुळजच्या दिशेनं फिरल्या आणि रात्री नऊ वाजता प्रत्यक्ष मुळज गावात झोपडपट्टी भागात संबंधित परिवाराचा शोध लागला. या परिवारात मुलीची आजी, वडील, आई, काका आणि संबंधित मुलगी दिसून आले. विवाह संपन्न होणारी नवरी मुलगी, तिचा सहपरिवार आणि नातेवाईक यांच्या संगनमतानं भगतवाडीची आई या देवीसोबत विवाह लावून जोगतीन मुरळी म्हणून सोडून देण्यात येणार होतं. या मुलीच्या कानातून कान फुटल्यामुळे अधूनमधून रक्तस्राव होत असे. या कारणामुळे दवाखान्यात दाखवून देखील तिला गुण येत नसल्याचं कारण सांगत या मुलीची आजी, जी भगतवाडीची आईची भक्त आहे, तिने आईला नवस मागून घेतला होता की नातीचं कानातून येणारं रक्त बंद झालं की तिचं लग्न देवीशी लावून देणार. पारंपरिक अघोरी पद्धतीनं विधी करून हे लग्न लावून दिलं जाणार होतं. या लग्नाला दूरवरून नातेवाईक देखील जमा झाले होते, तर बोकड, दारू आदींचा बेत देखील होता. तर सोयऱ्यांना केवळ फुकट दारू, मांसाहारी जेवण मिळतं म्हणून काही शिक्षित नातेवाईक, दोस्त मंडळी आदींना बालविवाह प्रतिबंध समिती आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सदस्य तसेच सोबत अंगणवाडी महिला वर्ग पाहून फारच आश्चर्यकारक वाटलं. तर प्रत्यक्षात या मुलीला लग्न म्हणजे काय आणि देवीसोबत विवाह होणे याबाबत पूर्णपणे अज्ञान असल्याचं या मुलीच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसून येत होतं. पूर्ण परिवाराला त्यांना समजेल अशा साध्या सोप्या भाषेत त्यांचं मन परिवर्तन, समुपदेशन, काही प्रबोधन आणि शिक्षणाचं महत्त्व तसेच अंधश्रद्धा आणि बालविवाहाचे दुष्परिणाम, कायद्याचं उल्लंघन केल्यास होणारी कार्यवाही आणि शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजना पटवून दिल्या. उपस्थितांना प्रश्नांची उत्तरे देत तब्बल दोन ते अडीच तासांनी पूर्ण संबंधित परिवार आमच्या विचाराशी एकमत झाला आणि हा विवाह करणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. तर बालविवाह प्रतिबंध समितीने एवढ्या रात्री येऊन मार्गदर्शन केल्याबद्दल पूर्ण परिवाराने आभार मानले. रात्र गेली असती तर पहाटे ही अघोरी प्रथा संपन्न झाली असती असंही त्यांनी मान्य केलं.
मी दवाखाना भरपूर केला, दवाखान्यामधून काही गुण गुण आलेला नाही.
कशासाठी दवाखाना केला?
कानासाठी
काय झालं होतं?
काय झालं होतं?
ते कानावरतून रक्त निघत होतं, त्या रक्त निघण्यामुळं रक्तच थांबत नव्हतं. परत आम्ही दवाखाना करून थकलो, पैसे घालून थकलो. पुन्हा देवीला नवस मागितला की असं असं बाबा तो तुझ्या दरबारी येऊन काय तर आम्ही करू.
काय काय नवस मागितला?
नाही, स्पष्टच बोला, काय असेल ते बोला.
नवस काय म्हटलं?
सपट सांगतो मी
हम्म.
हा,
की तुझ्या मुली माझ्या मुलीसोबत तुझं लग्न लावतो असं मागून घेतलं. मागून घेतल्यानंतर ना ते कानाचं रक्तच कम झालं.
बरोबर.
त्याच्यामुळं आम्ही निर्णय घेतला
देवीसोबत लगीन लाव.
देवीसोबत लग्न लावायचं, परत विवाह करायचा नाही, हे असं ठरवून घेतलेलं आहे.
हम्म. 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 म्हणजे तिला हम्म. हम्म.
मग तुमचे जे आता हे आले ते
आता लग्न कधी करायचं ठरलं होतं तुमचं?
उद्याच मंगळवारचं
उद्या दोन तारीख
कुठल्या देवीला?
दोन दोन तारखेचं
मंगळवारी.
कुण्या ठिकाणी कुण्या ठिकाणी?
भगतवाडी आईचे,
बरं बरं.
हम्म.
मग तुमचे जे सर लोक आले ते त्याच्यामुळं रहित झालेलं आहे.
हम्म. का रेज केलं?
ह्याच्यानंतर
कशामुळे? काय सांगितलं त्यांनी तुम्हाला?
सरनं म्हणले की ही तुमचे वय भरलेलं नाही का, लग्न विवाह करू नका, हे चुकीचं आहे म्हणून सांगितले. म्हणून आम्ही तुमची गोष्ट ऐकून आम्ही कॅन्सल केलो. तरी पण तुम्ही जबाबदारी घेतलेली आहे, ते जबाबदारी शेवट पार पाडावी लागते. हा, आणि आम्ही उद्या जाणार दा भैला आईला जाऊन काजी करायची करून आम्ही वल्या पडदा दंडवत घेऊन येणार. तुमचा माणूस आमच्यासोबत राहावा.
लग्न लावणार नाही.
लग्न लावणार नाही. तुमचा माणूस सोबत राहा आमच्या.
बरं.
ओके.
हा आजी, लग्न कधी ठरलं होतं?
उद्या ठरलं होतं.
अं, कुणासोबत?
आई सगळं.
ते का बरं ठरवलं होतं आईसोबत लग्न?
ते कानावाट रक्त सुटल तर म्हणून ठरवलं होतं.
बरं बरं. मग आता लग्न करणार का मुलीचं?
नाही.
का बरं करणार नाही? का मन कसं काय परिवर्तन झालं?
तुम्ही अं, सर लोक आले म्हणून सांगितले म्हणून आम्ही रहित केलो.
तुझं नाव काय?
दीपा.
उद्या तुझं लग्न ठरवलं ते माहिती आहे का तुला?
माहिती.
आता भीती वाटते का तुला? भीती काय वाटते तुला?
नाही.
जोरानं बोल गे बाय.
घाबरून बोलू नको.
तुझी म- संमती होती का लग्नाला? तुला वाटत होतं का लग्न व्हावं?
तुझी तुझी इच्छा काय आता?
आता नाही म्हणून
मला काय त्रास आहे म्हणता जाऊन गेले मला बोलले म्हणा.
आम्ही तिला फक्त
मला काय त्रास नाही, मी जाऊन बोले.
त्रास बोलल्यावर मुळे नाही बोलले म्हणा, हो म्हणले.
बरं, त्रास काय कानाचा तुझ्या? काय त्रास होतोय नेमका?
दुखत आहे.
आता दुखायला
कान दुखतंय का?
नाही आता.
आता काय दुखत नाही?
नाही.
बरं.
दवाखाना केल्याच्या नंतर तुला अजिबातच चांगलं वाटत नव्हतं?
दवाखाना केलेला आहे की.
चांगलं थोडं तरी बरं वाटलं की
केलंच नाहीत का घरचे?
चार रोज बरं होतं, चार रोज वाईट होतं.
गोळ्या खायच्या का बंद होत होता.
हम्म, हम्म.
गोळ्या संपल्या बंद.
म्हणजे तुला पण असं वाटतं की बाबा देवीचं केल्यामुळेच बरं झालंय असं वाटतंय का? आता तू दुसऱ्याचं कुणाचंही नको करू.
हाताकडे बोलून तिकडे
हो म्हण की.
प्रतिनिधी Vandana Bidri, N T V news Marathi, Umarga, Osmanabad.